नहीं, अब कुछ भी होने दो, पण यांचा माज आता जिरवायलाच पाहिजे. जय शिवराय. मी श्रीकांत शेट्टी. रायबा हेच का आपलं स्वराज्य या महानाट्यामध्ये मी अल्ताफची भूमिका पार पाडतो. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य का निर्माण केलं, हे जे काय आहे ना का, हे म्हणजे आमचं संपूर्ण महानाट्य आहे. प्रत्येकाला आपापल्या धर्मावरती गर्व आहे आणि असलाच पाहिजे, पण जातीभेद नसला पाहिजे. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. जर त्यांनी जातीभेद नाही केला तर आपण जातीभेद का करावा? अशा विचारांचं हे महानाट्य आहे आणि या छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांना स्पर्श करणारे तडाखेबंद महानाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य या महानाट्याचा प्रयोग घेऊन आम्ही येत आहोत 17 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हायवे जवळ, 30 गाव, छत्रपती संभाजीनगर येथे संध्याकाळी ठीक 7 वाजता. तर आम्ही येतोय, तुम्ही नक्की या. जय जिजाऊ, जय शिवराय.
गावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, खंड जिमी कंस पर, द्यो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.